एका गावात एक वृद्ध म्हातारी राहत असे. ती गरीब असूनही इतरांची सेवा तिच्या परीने जमेल तितका दानधर्म करत असे. तिला मरणही 100 वर्षानंतर आले. तिला यमदूत घेऊन जात होते. तेव्हा तिने त्यांना विचारले, तुम्ही मला स्वर्गात नेणार की नरकात? तेव्हा यमराज म्हणाले, दोघांपैकी कुठेही नाही. या जन्मी तू खूप चांगले कर्म केले आहेस, म्हणून मी तुला थेट भगवंताच्या घरी घेऊन जात आहे. तेव्हा ती स्त्री खूप आनंदी झाली आणि म्हणाली, धन्यवाद, पण मला तुमच्याकडे एक विनंती आहे. मी पृथ्वीवर स्वर्ग आणि नरकाबद्दल खूप ऐकलं आहे. मलाही दोन्ही ठिकाणी जाऊन एकदा पाहायचं आहे. नक्की स्वर्गात आणि नरकामध्ये काय फरक आहे? यमराज म्हणाले, तू आयुष्यभर चांगलं कर्म केलेलं आहेस. तुझी झोळी पुण्यानं भरलेली आहे, म्हणून मी तुझी इच्छा पूर्ण करतो. चल, मी तुला स्वर्ग आणि नरकाच्या रस्त्यातून देवाच्या घरी घेऊन जातो. दोघेही चालायला लागले. पहिला आला नरक. तिथे तिला मोठमोठ्याने रडण्याचा आवाज ऐकायला आला. नरकातील प्रत्येकजण आजारी दिसत होतं. सर्वांची अवस्था फार दीनवाणी होती. तिला त्यांच्याकडे पाहून फार वाईट वाटलं. तेव्हा तिने एका माणसाला विचारलं, तुम्ही सारे असे का रडत आहात? तुम्ही सर्व इतके अस्वस्थ का आहे? तेव्हा तो माणूस केविलवाणेपणे म्हणाला, दुसरे काय अवस्था असेल? आम्ही मेल्यानंतर इथे आल्यापासून एक दिवससुद्धा अन्न खाल्ले नाही. आमचा जीव भुकेने व्याकुळ झालेला आहे. आम्ही खाण्यासाठी तडफडत आहोत. तेव्हा त्या म्हातारीची नजर तेथील मोठमोठ्या भांड्यांवर पडली, जी लोकांच्या उंचीपेक्षा 500 फूट उंच होती. त्या सर्व भांड्यात वर एक मोठा चमचा लटकत होता. त्या भांड्यांमधनं एक अप्रतिम सुगंध येत होता. तेव्हा त्या वृद्ध स्त्रीनं त्या माणसाला विचारलं की या भांड्यांमध्ये काय आहे? तो माणूस हताशपणे म्हणाला, ह्या सर्व भांड्यांमध्ये नेहमी खूप चविष्ट पदार्थ भरलेले असतात. तेव्हा तिने आश्चर्याने विचारलं, इतके अन्नपदार्थ आहेत, मग तुम्ही लोक पोट भरून का खात नाही? तुम्हाला भूक लागली आहे, मग भुकेपासून तुम्ही असे तडफडत का आहात? तेव्हा तो माणूस रडू लागला आणि म्हणाला, कसे खायचे हे सर्व भांडे? 500 फूट उंच आहेत. आमच्यापैकी कोणीही त्या भांड्यापर्यंत पोचू शकत नाही. त्यामुळे इतके जेवण असूनही आम्ही जेवू शकत नाही. भुकेने आम्ही व्याकुळ झालेले आहोत. वृद्ध स्त्रीला त्यांची खूप दया आली. ती विचार करू लागली की इतके जेवण असूनही हे लोक भुकेमुळे बेहाल आहेत. कदाचित देवाने त्यांनाही शिक्षा दिलेली असावी.
तेव्हा यमराज वृद्ध महिलेला म्हणाले, चला आता. दोघेही चालायला लागले. काही अंतर चालल्यावरती ते स्वर्गात पोचले. तिथे तिला सर्वांचे हसणे खिदळणे ऐकू आले. सगळे आनंदी दिसत होते. त्यांना आनंदी पाहून वृद्ध स्त्री ही खूप आनंदी झाली. पण स्वर्गात सुद्धा म्हातारीची नजर त्याच 500 फूट उंच भांड्यावर पडली. जशी नरकात होती तशीच इथेही भांडी होती. चमचा त्याच्यावर लटकत होता. तेव्हा वृद्ध स्त्रीने तिथल्या लोकांना विचारलं की या भांड्यात काय आहे? स्वर्गातील लोक म्हणाले की या सर्व भांड्यांमध्ये खूप चवदार जेवण आहे. ती मात्र आश्चर्य करीत म्हणाली, हे सर्व भांडे 500 फूट उंच आहेत. तुम्ही लोक तर इथपर्यंत पोचू शकणार नाही, त्यामुळे तुम्हाला जेवण अजिबात मिळणार नाही. तुमची उपासमार होत असेल. पण तरीही तुम्ही सगळे मला खूप आनंदी वाटतात, ते कसे? तेव्हा ते लोक म्हणाले, या पातेल्यातून आम्ही सर्वजण पोटभर जेवण खातो. तिनं आश्चर्याने विचारलं, पण कसं? भांडे तर खूप उंच आहेत. तेव्हा ते लोक म्हणाले, भांडे जास्त उंच आहेत तर काय झालं? इथे खूप सारे झाडं आहेत. आम्ही त्या झाडांची वाळलेली लाकडे घेतली, ती कापली, नंतर लाकडाचे तुकडे जोडले आणि एक मोठी शिडी तयार केली. या लाकडी शिडीच्या साह्यानं आम्ही एक एक जण वर चढतो आणि बाकीचे थोड्या थोड्या अंतरावर उभे राहतात. अशा प्रकारे एक एक करून आम्ही सगळ्यांपर्यंत जेवण पोचवतो. आनंदाने सर्व जेवणाचा मनसोक्त आनंद घेतो. तेव्हा म्हातारी यमराजाकडे पाहू लागते. यमराज हसतात आणि म्हणतात, देवानं माणसाच्या हातात कर्म दिलेलं आहे. कर्माच्या हिशोबावरतीच ते स्वतःसाठी नरक किंवा स्वतःसाठी स्वर्ग निर्माण करू शकतात. देवाने सर्वांना समान ठेवले आहे, त्याच्यासाठी त्याची मुलं समान आहेत. तो कुणाशी भेदभाव करत नाही. नरकातही झाडे होती, पण ते लोक स्वतः आळशी आहेत. त्यांना त्यांच्या हातात असलेल्या संधीचा उपयोग करून घ्यायचा नाही. स्वर्ग आणि नरक दोघातही लोकांसाठी देवानं समानता ठेवण्यात आलेली आहे. पण स्वर्गातील लोकांनी स्वतःच्या बुद्धिमत्तेचा उपयोग करून स्वतःसाठी सर्व व्यवस्थित केलेले आहे, त्यामुळे ते सुखी आणि आनंदित आहेत. आणि नरकातील लोक मात्र कुणीतरी येऊन आपल्यासाठी काहीतरी करेल, त्यांना कोणतेही काम करायचे नाही, कोणतेही कष्ट करायचे नाही, म्हणून त्यांना भूक लागली आहे. त्यात भुकेने ते त्रस्त आहेत, म्हणून ते दुःखी आहेत. यातून एक कळते की देव सर्वांसाठी संधी या समान देतो, पण कोणत्या संधीचं सोनं करायचं हे माणसाच्या हातात असतं. माणसाने ठरवलं तर तो राजाचा रंक आणि रंकाचा राजाही होऊ शकतो. आपल्या हाती जे गवसले आहे त्याचं सोनं करण्याचा नेहमी प्रयत्न केला पाहिजे.